विधान परिषद निवडणुकीनंतर आता राज्यपाल नियुक्त आमदारांच्या निवडीबाबत देखील सरकारच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीत राज्यपाल नियुक्त आमदारांच्या निवडीबाबत चर्चा सुरू आहे आणि बारा आमदारांमध्ये भाजप स्वतःसाठी जास्त वाटा घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मविआ सरकारच्या काळात मित्रपक्षांच्या वाट्याला प्रत्येकी चार जागा आल्या होत्या...त्यामुळे आता महायुतीचा फॉर्म्युला काय असेल हे लवकरच कळेल. मात्र चार जुलैला राज्यपाल नियुक्त आमदारांबाबत हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीमध्ये आता काय होतंय याकडे लक्ष लागलेलं आहे. विशाल सवने आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. विशाल, विधान परिषद निवडणुकीनंतर आता राज्यपाल नियुक्त आमदारांच्या निवडीबाबत सरकारच्या हालचाली सुरू झाल्याचं दिसतंय, महायुतीमध्ये तशी तयारी झालेली दिसते, काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये राज्यपाल नियुक्त बारा आमदारचा प्रश्न जो आहे तो प्रलंबित राहिला होता. त्यानंतर कोर्टाचे दरवाजे देखील ठोठावण्यात आले होते. या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती चार जुलैला होते. दरम्यान महायुती सरकारमध्ये सध्याच्या राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या नियुक्तीला हालचालींना सध्या वेग आल्याचं दिसून येते. सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार या बारा आमदारांमध्ये सर्वाधिक वाटा भाजप उचलणार असल्याचं देखील समजतंय. मात्र अद्यापही किती जागा कुणाला मिळतील हे निश्चित झालं नाही. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात जे मित्र पक्ष होते त्यांच्या प्रत्येकी वाट्याला चार चार जागा ज्या आहेत त्या येणार होत्या असा फॉर्म्युला देखील ठरला होता. मात्र आता महायुती सरकारच्या काळामध्ये नेमका काय ठरणार फॉर्म्युला हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनुपमा.
निश्चितच विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तेव्हा महायुतीत आमदारांच्या निवडीबाबत आता चर्चा सुरू आहे.
Zee चोवीस तास.